शारीरिक परिश्रम कमी आणि तासनतास खुर्चीला खिळून मोबाईल, संगणक, टीव्ही, शिवणकाम अशा काही कारणांनी मानदुखीची समस्या डोकं वर काढत आहे. ठाणे सिव्हिल रुग्णालयातील भौतिकोपचार व व्यवसायोपचार विभागात उपचार घेण्यासाठी येणाऱ्या रुग्णांमध्ये 40% तरुण मानदुखीने ग्रासलेले आहेत. त्यामुळे चक्कर येणे, हाताला मुंग्या, हाताची पकड कमी अशी लक्षणे दिसून येत आहेत. अवेळी जेवण, अपुरी झोप, व्यायामाचा अभाव, सतत मोबाईल, संगणक वापरणे याचा शरीरावरती विपरीत परिणाम होताना दिसून येतोय. पूर्वी 50शी 60नंतर होणाऱ्या व्याधी आजच्या तरुण वर्गात दिसून येत आहेत. सिव्हिल रुग्णालयात फिजिओथेरपीसाठी 20शी 30शीतल्या रुग्णांची संख्या वाढत आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे, अस्थितज्ञ डॉक्टर विलास साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली भौतिक उपचार व व्यवसायोपचार विभागातील रुग्णांवरती उपचार केले जात असून या रुग्णांमध्ये 40% मानदुखीचे रुग्ण 16 ते 30 वयोगटातील आहेत, अशी माहिती भौतिक उपचार तज्ज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर सलगर यांनी दिलेली आहे. चुकीची बैठक, सतत मान एकाच स्थितीमध्ये ठेवून मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप, संगणक, शिवणकाम सतत करून यांसारख्या समस्या आता निर्माण होत आहेत. त्याचबरोबर मुलींमध्ये तारुण्यात येताना संप्रेरकांमुळे होणारे शारीरिक बदल, वयोमानानुसार होणारी मानेच्या मणक्यांची झीज, अपघातामुळे मानेला होणारी इजा यामुळे मानदुखीचा त्रास उद्भवू शकत असल्याचं व्यवसायोपचार तज्ज्ञ डॉक्टर नम्रता पाटणे व सुप्रिया कांबळे यांनी सांगितलं आहे.
ज्या सध्याच्या सवयी आहेत, जे पहिले आपण जे रुटीनली एक्सरसाइज करायचो, एंटरटेनमेंट साधनं नव्हते, त्याच्यामुळे बाहेर फिरायचो, आउटडोअर गेम खेळायचो, ह्या सगळ्या गोष्टी आता एकतर लोक बऱ्याचशापैकी बिझी झाले आणि त्याच्यामुळे कॉम्प्युटरवर बऱ्याच वेळ बसून असतात किंवा मोबाईलवर जास्त वेळ बसून असतात, पोश्चर्स प्रॉपर नसतात की आता फॉर एक्झाम्पल हा त्रास पहिले टेलरिंग काम करणाऱ्या लोकांना सगळ्यात जास्त व्हायचा, तो आता सर्वसामान्यांना व्हायला लागला. त्याचं कारण सिटिंग पोश्चर. बऱ्याच वेळा बरोबर तरुण मुलं बऱ्याच वेळा टीव्हीच्या समोर बसलेली असतात या मोबाईल चाळत बसले असतात, एका पोझिशनमध्ये असतात आणि या पोझिशनचा नक्कीच तुमच्या स्पाईन जो मेन सपोर्ट आहे बॉडीचा, त्या स्पाईनवर त्रास होतो. आणि याच्यामध्ये आम्ही जर बघितलं आतापर्यंत जवळपास 40% तरुण मुलं जे हा आजार जो ओल्ड लोकांना, म्हातारा म्हणजे वयस्क लोकांना जो त्रास व्हायचा तो तरुण लोकांमध्ये दिसून येतो आहे सध्याच्या घडीला. आम्ही एक तो सर्वे पण केला होता, त्याच्यामध्ये हे ज्या सवयी त्याच्यानुसार ते झालेलं आहे. दुसरी गोष्ट की सनला एक्सपोज नाही होत मुलं, रूममध्ये बसलेले असतात, व्हिटॅमिन डीची कमी पडते, डाएट प्रॉपरली नसतं, फास्ट फूड्स खायला लागले, पॅक फूड खायला लागलेत, ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच आणि याच्यामध्ये सगळं प्रेझर्वेटिव्ह असतात, त्याच्या या परिणाम होऊन मानेचा दुखण्याचा प्रकार नक्कीच आमच्या लक्षात आला की तो सध्याच्या घडीला जास्त आहे. तर मी आणि त्याच्यावर आता आपण फिजिओथेरपी करतो, फिजिओथेरपी रिलीफ मिळतं, परंतु आम्ही काही लोकांचं असंही बघितलं की रिलीफ झाल्यानंतरही काही दिवसानंतर ते परत येतात, कारण ते सवयी सोडत नाही. तर याला मेनली तुम्हाला एक सवयी लावून घेणं, एक्सरसाइज डेली करायला पाहिजे, डाएट प्रॉपरली पाहिजे, तुम्ही सनलाईटला एक्सपोज व्हायला पाहिजे. आणि जे एका कॉम्प्युटरवर दिवसभर बसून जे काम करतात, आता वर्क फ्रॉम होमच्या नावाखाली लोक कॉम्प्युटरवर लिटरली 20-20 तास बसून काम करतात ऑफिसचे, ह्या सवयी चुकीच्या आहेत. तुमच्या बॉडीच्या रिक्वायरमेंटनुसार आपण कामं करायला पाहिजे. हे जर सगळ्यांना लक्षात घेतलं तर याच्यापासून आपण नक्कीच आपल्याला मुक्तता मिळेल, नाही तर प्रश्न खूप गंभीर आहे.